नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. अगदी खूपच कमी तेल तेलाच्या प्रमाणामध्ये आपण बहुगुणी आवळ्याचं बुरशी न लागता वर्षभर टिकणारं मस्त असं हे आपलं चटपटीत असं हे आवळ्याचं लोणचं बनवलेलं आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हे बहुगुणी आवळ्याचं अगदी वर्षभर टिकणारं कमी तेलामधलं बुरशी न लागणारं आवळ्याचं लोणचं कशा पद्धतीने बनवायचं सर्व टिप्स फॉलो करून हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आज बारा जून दोन हजार पंचवीस गुरुवार आहे. आज आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांची सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात करूयात आणि बनवूयात बुरशी न लागणारं वर्षभर टिकणारं मस्त चटपटीत असं हे कमी तेलातलं आवळ्याचं लोणचं. चला रेसिपी सुरुवात करूयात. हे अर्धा किलो आवळे आहेत आणि ह्या अर्धा किलो आवळ्यांपासून योग्य प्रमाणबद्ध अशी ही आपण बहुगुणी आवळ्यांची चटपटीत अशी लोणच्याची रेसिपी पाहत आहोत. तर प्रथम काय करायचं की हे आवळे स्वच्छ असे पाण्याखाली धुवून घ्यायचे. नंतर स्टीमरमध्ये पाणी घ्यायचं आहे. स्टीमरमध्ये पाणी घेतल्याच्या नंतर स्टीमर गॅसवरती ठेवायचा, गॅस सुरू करायचा आणि यामध्ये एक प्लेट ठेवायची आहे जाळीची. जाळीची प्लेट ठेवल्यानंतर हे अर्धा किलो जे आवळे आहेत हे अर्धा किलो आवळे या जाळीच्या प्लेटवरती ठेवायचे आहेत. गॅसची फ्लेम he low to medium करायची आणि लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती हे आवळे पंधरा मिनटं स्टीम होऊन द्यायचे आहेत. पंधरा मिनटं हे आवळे स्टीम झाल्याच्यानंतर गॅस बंद करायचा. तर स्टीमरचं झाकण काढायचं. तर पहा मस्त असे हे आपले आवळे पंधरा मिनटात छान असे स्टीम झालेले आहेत. तुम्ही पाहत असाल हे आवळे आपोआप असे उकललेले आहेत. पहा आता ही जी प्लेट आहे जाळीची ही बाहेर काढायची आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. आवळे स्टीम केल्याचा फायदा असा होतो की आवळ्याचं हे लोणचं वर्षभर टिकण्यास मदत होते. तसेच हे आवळे अशा पद्धतीने आपण स्टीम केल्यावरती ह्याच्यातल्या बिया सहज अशा वेगळ्या होतात आणि आपोआप असे हे आवळे उकलतात. पहा याच हे स्टीम केलेले आवळे आता थोडेसे थंड होऊन द्यायचे आणि नंतर ह्याच्यातल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर पहा आपण इथे सगळ्या ह्या बिया ह्या आवळ्यांमधल्या काढून घेत आहोत. तुम्ही पाहत असाल ह्याचे जे खापा आहेत म्हणजे ह्याच्या ज्या फोडी आहेत त्या आपण मस्त अशा आपल्याला चिराव्या लागत नाहीयेत, सहज अशा ह्याच्या फोडी होत आहेत पहा. आणि सहजतेने हे बिया आहेत ना ह्या बाजूला करता येतात ते. तर आपण सर्व ह्या बिया ह्याच्यातल्या आवळ्यांमधल्या काढून घेतलेल्या आहेत आणि एकीकडे गॅस सुरू करून गॅसवरती पॅन तापत ठेवायचा आहे. आणि हे आणि यामध्ये पंच्याहत्तर ग्रॅम मोहरीचं तेल म्हणजेच मस्टर्ड ऑइल ह्यामध्ये घालायचं आहे आणि कडक असं गरम होऊन द्यायचं आहे. कडक गरम झालं की गॅस बंद करायचा आणि यामध्ये सात टेबलस्पून ऑल इन वन लोणच्याचा मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. अजून आपल्याला मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे पण तो नंतर घालायचा आहे. तर पहा आपण इथे सात टेबलस्पून लोणच्याचा मसाला म्हणजे ऑल इन वन लोणच्याचा मसाला आपण ह्या तेलामध्ये घातलेला आहे. गॅस बंद करायचा बरं का, गॅस सुरू नाही ठेवायचा. गॅस बंद करून या या तापलेल्या तेलामध्ये हा सात चमचे ऑल इन वन लोणच्याचा मसाला घालायचा आणि मस्त असा चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचा. आणि हा संपूर्ण हे जे म मिश्रण आहे ना हे थोडं थंड होऊन द्यायचं आहे. हे संपूर्ण मिश्रण छान असं थंड झालं, हे मिश्रण थोडं थंड झालं की ह्यामध्ये ह्या सर्व ज्या फोडी आहेत आवळ्याच्या त्या ह्या मिश्रणामध्ये घालायच्या आहेत. वरतून दीड टेबलस्पून ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. दीड टेबलस्पून ह्याच्यामध्ये सैंधव मीठ घातल्याच्या नंतर हो सैंधव मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर आता पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये चार टेबलस्पून लोणच्याचा मसाला वरतून घालायचा आहे. पुन्हा एकदा ऐका, चार टेबलस्पून पुन्हा वरतून छान असा लोणच्याचा मसाला ह्याच्यामध्ये घालायचा. हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने हे आवळ्याचं लोणचं छान असं एकजीव करून घ्यायचं. थांबा थांबा, अजून इंग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये पडणार आहेत. तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने आपण हे सर्व आवळ्याचं लोणचं मस्त असं हे एकजीव करून घेतलेलं आहे. तोंडाला एवढं पाणी सुटलेलं आहे ना, कारण हे लोणचं इतकं चटपटीत मस्त होतं ना पहा. आणि एक विशेष सांगू का, हे आवळ्याच्या लोणच्याचं ऊन न दाखवता हे आवळ्याचं लोणचं अगदी वर्षभर बुरशी न लागता राहते पहा. काय केलं आपण, हे आवळ्याचं लोणचं जर तुम्ही ह्या सर्व टिप्स फॉलो करून आवळ्याचं लोणचं बनवलं ना तर शंभर टक्के गॅरंटीने सांगते पहा, आवळ्याचं लोणचं अगदी वर्षभर बुरशी न लागता सहजपणे टिकेल आणि शिवाय कमी तेलामध्ये. आपण फक्त पंच्याहत्तर ग्रॅमच हे मोहरीचं म्हणजे मस्टर्ड ऑइल घेतलेलं आहे, तेवढ्याच तेलामध्ये आपण हे आवळ्याचं लोणचं छान असं बनवत आहोत. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला दीड टेबलस्पून, नीट ऐका, दीड टेबलस्पून कलौंजी म्हणजेच आपले जे काळे तीळ असतात ते काळे तीळ ह्याच्यामध्ये घालायचे आणि मस्त असं हे आवळ्याचं लोणचं एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा हे आवळ्याचं लोणचं संपूर्णपणे असं एकजीव करून घेतलं. आता हे आपण एका काचेच्या कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये ठेवून देत आहोत. आता इथे माझ्याकडे काचेचा कंटेनर आहे, हे काचेच्या कंटेनरमध्ये मी हे लोणचं ठेवत आहे.
या बहुगुणी आवळ्याच्या लोणच्याची एक विशिष्ट अशी आहे की हे बहुगुणी आवळ्यांचं मस्त असं लोणचं जसं जसं मुरत जातं ना तसं तसं ह्याची टेस्ट आणि ह्याचा कलरसुद्धा बदलत जातो. टेस्ट तर एवढी भारी लागते म्हणून सांगू, आ हा हा मस्तच लागते ह्याची टेस्ट. आणि विशेष म्हणजे ह्याला ऊनसुद्धा दाखवण्याची गरज पडत नाही. हे बहुगुणी आवळ्यांचं लोणचं तुम्ही तयार झाल्या झाल्यासुद्धा खाऊ शकता, पण मी इथे तुम्हाला सजेस्ट करेल हे बहुगुणी आवळ्यांचं मस्त चटपटीत लोणचं आहे ना, ह्याला तीन ते चार दिवस असंच ठेवा आणि तीन ते चार दिवसानंतर हे सर्व करा. बघा किती सुंदर आणि मस्त अशी ह्याची द्विगुणित अशी ह्याची चव वाढेल पहा, मस्त असं होईल. आणि ह्याचा रंगसुद्धा तुम्ही पाहत असाल, आता चार दिवसानंतर मी हे लोणचं तुम्हाला दाखवत आहे. तर पहा मस्त असं लोणच्याचा कलरसुद्धा असा बदललेला आहे आणि हे लोणचं इतकं मुरलेलं आहे म्हणून सांगू, ह्याची चवसुद्धा खूप द्विगुणित झालेली आहे. मस्तच असे आता चटपटीत ही लोणचं तयार झालेले आहे पहा. तर वाय टी फॅमिली पहा, आपण या सर्व टिप्स फॉलो केल्या, म्हणजे कोणकोणत्या टिप्स फॉलो केल्या तर हे बहुगुणी आवळ्याचं लोणचं वर्षभर टिकावं आणि बुरशी लागू नये म्हणून आपण कोणकोणत्या टिप्स फॉलो केल्या की प्रथम म्हणजे हे आवळे आपण स्वच्छ धुवून घेतले. दुसरं म्हणजे हे आवळे आवळे आहेत ना, आपण हे स्टीम करून घेतले. स्टीम झाल्याच्या नंतर हे आवळे आपण बियांपासून वेगळे केले. जर बिया ठेवून तुम्ही हे जर आवळ्याचं लोणचं केलं तर पहा आवळ्याचं लोणचं लवकरात लवकर हे खराब होतं. त्यासाठी आवळ्यांचं लोणचं बनवताना ह्याच्यातल्या बिया ह्याच्यापासून वेगळ्या करणं खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आपण ह्याच्यापासून ह्या आवळ्यापासून बिया वेगळ्या केल्या. तसेच नंतर आपण जे तेल ह्याच्यामध्ये घातलं ते तेल आपण मस्टर्ड ऑइल म्हणजेच मोहरीचं ऑइल घातलं आणि ते पण पंच्याहत्तर ग्रॅमच घातलं आणि हे पंच्याहत्तर ग्रॅम मस्टर्ड ऑइल चांगलं असं तापून दिलं आणि गॅस बंद करून त्यामध्ये आपण लोणच्याचा मसाला घातला आणि तो मसाला संपूर्णपणे असा एकजीव करून घेतला त्या तेलामध्ये आणि तो मसाला छान असा थंड होऊन दिला. नंतर त्यामध्ये ह्या आवळ्याच्या फोडी आपण घातल्या, तसेच वरतून आपण मीठ घातलं चवीसाठी. ते मीठ घातल्याच्या नंतर संपूर्ण हे एकजीव करून घेतलं आवळ्याचं लोणचं आणि त्यामध्ये आपण पुन्हा वरतून लोणच्याचा मसाला घातला आणि ते संपूर्ण एकजीव करून घेतला हाताच्या आणि चमच्याच्या साहाय्याने. नंतर यामध्ये आपण कलौंजी मिक्स केली आणि संपूर्ण हा आवळ्याचं लोणचं हे संपूर्ण एकजीव करून घेतलं. आता हे आवळ्याचं लोणचं आपण काचेच्या कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवत आहोत. तर पहा, कोणतंही लोणचं जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं ना तर ते काचेच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या कंटेनरमध्येच हे लोणचं तुम्ही स्टोअर करून ठेवा. पहा, मी तुम्हाला जवळून दाखवते, हे आवळ्याचं लोणच्याचा कलर चार दिवसांनी असा झालेला आहे. पहा, मस्त असा हा कलर झालेला आहे याचा आणि चवसुद्धा द्विगुणित झालेली आहे. तर वाय टी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा.
फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.